पुढच्या रिपोर्टकडे. नरेंद्र मोदींच्या मंत्रिमंडळाचा चेहरा कसा असणार, महाराष्ट्रातील कोणत्या नेत्यांना संधी मिळणार याची उत्सुकता सगळ्यांनाच आहे. महायुतीतील काही खासदारांची नावं चर्चेत आहेत. 5 खासदारांमागे एक कॅबिनेट मंत्री असा फॉर्म्युला ठरवण्यात आलाय. पाहूया एक खास रिपोर्ट. राज्यातील या नेत्यांना मंत्रिपदाची लॉटरी. शिंदे गटाला किती मंत्रिपद? रामदास आठवलेंचं काय होणार? नरेंद्र मोदी 9 जूनला पंतप्रधान पदाची शपथ घेणार आहेत. मोदी हे तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेऊन स्वतंत्र भारताचे पहिले पंतप्रधान जवाहरलाल नेहरू यांच्या विक्रमाची बरोबरी करणार आहेत. रविवारी संध्याकाळी 7:15 हा शपथविधी सोहळा पार पडणार आहे. यावेळी मोदींसोबत 18 खासदार मंत्रिपदाची शपथ घेतील. मोदींच्या मंत्रिमंडळात यावेळी एनडीएच्या सर्वच घटक पक्षांना संधी देण्यात येणार आहे. महाराष्ट्राच्या वाट्यालाही काही मंत्रिपदं येणार आहेत. यात शिंदे गट आघाडीवर आहे. उद्याच्या मंत्रिमंडळ विस्तारात भाजपकडून नितीन गडकरी, पियुष गोयल, उदयनराजे भोसले, हेमंत सावरा, रक्षा खडसे, नारायण राणे यांना संधी मिळण्याची शक्यता आहे. शिवसेना शिंदे गटाकडून प्रतापराव जाधव, श्रीरंग बारणे, श्रीकांत शिंदे आणि धैर्यशील माने यांची नावं चर्चेत आहेत. तर राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून प्रफुल्ल पटेल यांची मंत्रिमंडळात वर्णी लागण्याची शक्यता आहे. शिंदे गटाला 2 मंत्रिपदं दिली जाण्याची शक्यता आहे. यातलं एक कॅबिनेट आणि दुसरं राज्य मंत्रिपद असेल. श्रीकांत शिंदे तिसऱ्यांदा खासदार झाले. शिवसेनेच्या लोकसभेतील गटनेतेपदी त्यांची नियुक्ती झाली. श्रीकांत शिंदेना मंत्रिपद द्यावं अशी विनंती शिवसेनेच्या खासदारांनी मुख्यमंत्र्यांकडे केली आहे. मात्र आदित्य ठाकरेंना मंत्रिपद देऊन उद्धव ठाकरेंवर जी टीका झाली तीच टीका आपल्यावर देखील होऊ शकते याची भीती असल्यानं एकनाथ शिंदे काय निर्णय घेतात याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.
संसद रत्न म्हणून त्यांना पुरस्कार मिळालेला आहे आणि त्यामुळे हे मंत्रिपद हे कार्यकर्ता आणि संघटनेसाठी डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे यांना देण्यात यावं अशा पद्धतीचे संपूर्ण महाराष्ट्रातून फोन येत आहेत. पक्षवाढीच्या दृष्टीने, संघटना वाढीच्या दृष्टीने ते फार महत्त्वाचं आहे.
दरम्यान रामदास आठवले यांच्या पक्षानं महायुतीत महत्त्वाची कामगिरी बजावली आहे. एकही सीट न घेता आठवले यांनी देशभर भाजपचा प्रचार केला होता. त्यामुळे आठवलेंनाही मोदींच्या तिसऱ्या मंत्रिमंडळात स्थान मिळणार असल्याचं बोललं जातंय. देवेंद्र फडणवीस आणि भाजपच्या नेत्यांनी कॅबिनेटपदी बढती देण्याबाबत आश्वासन निवडणुकीत दिलं होतं. 4 महिन्यावर विधानसभा निवडणुका असल्यानं आठवलेंना ही जबाबदारी दिली जाणार असल्याचं सांगितलं जातंय. एनडीएत नितीश कुमार आणि चंद्राबाबू नायडू यांच्याकडे जास्त जागा असल्यानं या दोन पक्षांना सर्वाधिक मंत्रिपदं मिळण्याची शक्यता आहे. मोदींच्या तिसऱ्या टर्मच्या मंत्रिमंडळाचा चेहरा हा मागच्या 2 मंत्रिमंडळापेक्षा वेगळा असेल हे निश्चित. Bureau report, Saam TV news.